प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून शेवगाव तहसील कार्यालयावर म्हशीचे हेलगे आणून अनोखे आंदोलन शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळावी या मागणीसाठी प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू हे उपोषणास बसले आहेत त्या आंदोलनास पाठिंबा म्हणून शेवगाव तालुक्यातील प्रहार संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ शिदोरे यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवार दिनांक तेरा जून रोजी शेवगाव तहसील कार्यालयावर म्हशीचे हेलगे आणून अनोखा आंदोलन करण्यात आलाय यावेळी शेवगाव शहरातील संत गाडगे बाबा चौकामधून हे आंदोलन सुरू करून शेवगाव तहसील कार्यालयावर नेण्यात आले शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे आणि दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळाला पाहिजे शेतीचे काम एम जे एस मधून झाले पाहिजे का पेरणी ते कापणी पर्यंतचे काम शासकीय मार्फत झाले पाहिजे या प्रमुख मागण्या घेऊन बच चिकडू या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहे परंतु गेली सहा महिन्यापासून शेतकऱ्याचा उतारा कोरा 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 म्हणणारा देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांना नादी लावण्याचं काम करतोय शेतकऱ्यांना झुलवण्याचं काम करतोय पण शेतकऱ्याला घोडा लावण्याचा विचार त्याचा दिसतोय पण साहेब आज आम्ही हेल्या घेऊन आंदोलनाला आलेलो आहे आणि तुम्ही जर आम्हाला घोडा लावणार असला तर आम्ही हेल्या तुम्हाला लावल्याशिवाय राहणार नाही हे देणार ठेवा ही शेतकऱ्याची जात आहे तुमच्या उलटल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आमची स्पष्ट मागणी आहे बच्चू कडूच्या आंदोलक आंदोलनाचा विचार करा आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी द्या अन्यथा ता शेवगाव तालुक्यामध्ये उद्यापासून उग्र स्वरूपाचे आणि वेळोवेळी आंदोलन वे होईल याची प्रशासनाने दखल घ्यावी धन्यवाद गेले पाच दिवसापासून या महाराष्ट्र सरकारच्या विरोधात आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी म्हणून सर्वांचे नेते आदरणीय आमदार बच्चू कडू साहेब हे उपोषणला बसलेले आहेत अन्न त्याग केलेला आहे पाच दिवसापासून त्यांनी एक अन्नाचा कण सुद्धा घेतलेला नाही आणि या सरकारने सत्तेवर येण्यापूर्वी सांगितलं की आम्ही शेतकऱ्यांची कर्ज माफी करू परंतु आदरणीय उद्धव ठाकरे साहेबानंतर यांनी परत कर्ज माफी केलेली नाही आणि म्हणून जे सर्वांचे नेते आहेत बच्चू कडू साहेब यांच्या, मागा सर्वसामने सर्वसामने यांच्या मागे अखा महाराष्ट्रातला शेतकरी सर्वसामान्य युवक सर्वसामान्य गरीब त्यांच्या मागे उभा राहिलेला आहे आणि म्हणून या शेवगाव तालुक्याच्या वतीने प्रहार संघटना सर्व विरोधी संघटना मग शिवसेना असेल वंचित आघाडी असेल स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल या सर्वांनी या बच्चू कडू साहेबांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज हे शेवगाव तहसीलवर सर्व जणांनी निवेदन दिलं आणि निषेध या सरकारचा व्यक्त केला आपल्याला माहिती की हे सरकार इतकं लबाड आहे की शेतकऱ्यांचा कुठलाही का काही दखल घेत नाही फक्त भ्रष्टाचारात हे सरकार पूर्ण बुडून गेलेले आणि फक्त विरोधी पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते फोडण्यामध्ये यांना आनंद वाटतो परंतु आज आमचा शेतकरी उपाशी मरतोय गोरगरीब जनता उपाशी मरतय त्यांचं कोणीही दखल घेत नाही म्हणून अशा या निष्क्रिय आणि नालायक निर्लज्ज सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो शेवगाव तालुक्याचा शिवसेना प्रमुख या नात्याने मी या सरकारचा पुन्हा एकदा निषेध व्यक्त करतो आणि या जर आम ह्या सरकारने या गंभीर प्रश्नाची जर दखल घेतली नाही तर शेवगाव तालुक्यात एक सुद्धा सरकारी कार्यालय आम्ही चालू देणार नाही याची या सरकारनी नोंद घेतली पाहिजे एवढं अगोदर मी दोन घोषणा देणार आहे

नामदार दिव्यांग हृदय सम्राट बच्चू कडू त्यांच्या पोटात आणण्याचा एकही कण नाही सहा महिने झाले आम्ही वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारचे जीवघेणे आंदोलन करत आहोत आमच्या सिकूट नेते करून विधानसभे आमच्या नेत्याचा आवाज यांनी दामला पण महाराष्ट्रातील सर्व घटकाचा आवाज हे सरकार दाबू शकत नाही म्हणून आजची शेवटचा अल्टीमेट आहे उद्यापासून जिल्हा